कोल्हापूरच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ सुरू आहे. ज्या कुटुंबाची ओळख काँग्रेसशी एकनिष्ठ अशी होती, तेच कुटुंब आता वेगळा मार्ग निवडण्याच्या तयारीत आहे. काँग्रेसचे निष्ठावंत आणि दिवंगत माजी आमदार PN Patil यांच्या पश्चात त्यांचे पुत्र राहुल पाटील आणि राजेश पाटील यांनी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतलाय. त्याचं कारणही तसंच आहे. भोगावती खोऱ्यात आणि करवीर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून काहीसं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांच्याकडून होत आहे. त्यामुळं राहुल पाटील आणि PN Patil गटाचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडून इतर पक्षाच्या ऑफरचा विचार करावा अशी विनंती केली होती. या संदर्भात एक बैठकही पार पडली होती. या बैठकीत नाराजीचा सूर उमटत होता. त्यामुळं राहुल पाटील यांनी पक्षांतराचा निर्णय घेतलाय. या बैठकीमध्ये काँग्रेसकडून संभाव्य निवडणुकीत मिळणाऱ्या संधी आणि होणाऱ्या नुकसानीवर सखोल चर्चा झाली. कार्यकर्त्यांच्या मते काँग्रेसकडून आता विशेष संधी मिळणार नाही हे स्पष्ट झाल्यानंतर राहुल पाटील आणि राजेश पाटील यांनी हातात घड्याळ बांधण्याचा निर्धार केलाय. यावर आता शिक्कामोर्तबही झालंय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी राहुल पाटील आणि राजेश पाटील आणि त्यांच्या निवडक कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. खुद्द अजित पवारांनी सोशल मीडियावर याची पुष्टी केली. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चा आता खऱ्या ठरल्यात. PN Patil यांचे पुत्र आता हातात घड्याळ बांधणार हे निश्चित झाले. नुकतीच त्यांनी मुंबईत अजितदादांची भेट घेतली. या भेटीदरम्यान कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ आणि पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची उपस्थिती होती. आगामी निवडणुकीतील संधी, करवीर विधानसभा मतदारसंघातील डावपेच यावर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. या बैठकीत अजित पवारांनी PN Patil गटाला तुम्ही कधीच वाऱ्यावर राहणार नाहीत, माझं वैयक्तिक लक्ष तुमच्यावर असेल. विलासरावांचा जसा PN पाटलांच्यावर वरदहस्त होता तसाच माझा राजेश पाटील आणि राहुल पाटलांच्यावर असेल असा शब्दही दिला. त्यामुळे PN Patil गटाला चांगलीच गती मिळणार असल्याची चर्चा होते. राहुल पाटील हे राष्ट्रवादीत प्रवेश करणार याची चाहूल लागताच काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी चांगलीच गंभीर दखल घेतली. त्यांनी करवीर विधानसभा मतदारसंघ आणि महानगरपालिकेवर लक्ष केंद्रित करण्यासाठी आपली यंत्रणा कामाला लावल्याची माहिती समोर येते. या निर्णयाचे किती गंभीर परिणाम होतील आणि जिल्ह्याच्या राजकारणात किती मोठ्या घडामोडी घडतील हे यावरूनच लक्षात येतं. त्यामुळे येत्या काही दिवसात जिल्ह्यात मोठ्या राजकीय उलथापालथी होणार हे मात्र निश्चित आहे. राहुल पाटील आणि राजेश पाटलांचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.